नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे साई कृपा डेअरी फार्म चाकण पुणे. त्यांच्याकडे पाच नऊ दोन हजार चोवीसला गाडी उतरत आहे. ज्या बी शेतकरी बंधूंना चांगल्या दूध लाईनच्या म्हशी, खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी त्यांच्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. मित्रांनो, ह्या व्हिडिओमधल्या सगळ्या म्हशी त्यांच्या फार्मवर येत आहेत. म्हशी बघू शकता तुम्ही. म्हशींची साईज एकदम उत्तम आहे. कासाची साईज बघू शकता, सडांची साईज आणि सगळ्या म्हशी दूध लाईनच्या दिसत आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं हे बघा, ही सुद्धा म्हैस आहे, अतिशय उत्तम आहे. कासाची साईज, सड वगैरे एकदम व्यवस्थित आहेत. ज्या शेतकरी बंधूंना चांगल्या दूध लाईनच्या म्हशींची गरज आहे त्यांनी त्यांच्याशी संपर्क करा. त्यांच्या डेअरीवर जा मित्रांनो, तिथं तुम्हाला सगळ्या म्हशी बघायला भेटतील, दूध वगैरे काढून भेटल. म्हशीमधले त्यांचा खूप चांगला अनुभव आहे. पाठीमागच्या म्हशी ज्यांच्याकडे गेल्या त्यांनीसुद्धा आपल्याला एक दोन म्हशी, तीन म्हशी आपल्या संपर्कात गेलेल्या आहेत. त्यांनीसुद्धा चांगला आपल्याला रिझल्ट आहे असं सांगितलेलं आहे. पाठीमागच्या गाडीतली त्यांची एक म्हैस आपल्या फार्मवरसुद्धा आलेली मित्रांनो, पंधरा सोळा लिटर दूध देत आहे म्हैस. तर ज्या बी शेतकरी बंधूंना खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या, दूध लाईनच्या म्हशी, त्यांनी तिथं जा, समोर जा, म्हशीची सगळी पडताळणी करा, बघा, दूध बघा, सड वगैरे बघा. आणि त्यांचं होम डिलिव्हरीची पण सुविधा उपलब्ध आहे मित्रांनो. तुमच्या घरपर्यंत म्हशी पोहोच करतात, महाराष्ट्रातसुद्धा करतात, महाराष्ट्राच्या बाहेर पण करतात. ज्या शेतकरी बंधूंना समोर जाणं शक्य नाही त्यांनीसुद्धा त्यांना फोन करू शकता मित्रांनो. व्हिडिओ कॉलवर, फोनवर तुम्हाला ती म्हशी दाखवतील, दूधसुद्धा दाखवतील मित्रांनो. पण ज्या शेतकरी बंधूंना जवळ येतं, ज्यांना शक्य आहे, शक्यतो तुम्ही समोर जा. म्हशीची हाईट वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला समोर गेल्यावर समजतात, दूध काढून बघायला समजतं, दुधाचा अनुभव येतो. आणि म्हैस बघून घेतल्यावर कोणत्याही शेतकरी बंधूंना काही अडचण येत नाही मित्रांनो. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.